गुड मॉर्निंग, नमस्कार. आज तेवीस जून दोन हजार चोवीस शिरपूर तालुक्यातील सर्व क्रीडाप्रेमी आज आपण सातपुडा रांगेतील पर्वतांवरती ट्रॅकिंग करण्यासाठी आलेलो आहोत. त्यासोबत आपण खेळाडूंनाही बघू शकता की खेळाडू ट्रॅकिंग करत चालत आहेत. निमझरी येथील हिल आहे, या या हिल्सवरती आपण ट्रॅकिंग करत आहोत आणि तेवीस जून olympic दिवस साजरा करण्यासाठी सर्वजण इथे जमलेलो आहोत.
जाताना तीन सव्वा तीन तासात गेलो आम्ही, नऊशे किलोमीटर अंतर.
नाशिकला पोचून दिलं. नाशिकला आपल्याला पाच सहा तास लागून जातात आपल्याला.
नाशिक अडीचशे तीनशे किलोमीटर आहे ना.
नाही हो ना, पण आपल्याला जातच पाच सहा तास.
olympic दिवसची आज साजरा करण्यासाठी तयारी निमझरी येथील हिलवरती शिरपूर तालुक्यातील क्रीडाप्रेमींमार्फत करण्यात येत आहे.
ते नऊशे किलोमीटर.
तसंच ना मग आता हे माउंट एव्हरेस्ट त्यांचे पॅकेज आहेत चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ लाखाचे पॅकेज आहेत.
त्याचसोबत आपण बघू शकतात की ऑलिम्पिक्सचा जो लोगो असलेली रिंग जी काय आहे ती या हिलवरती खेळाडूंनी आणलेली आहे.
नाही, तुम्हाला सांगू का, fitness मोजता बरं काय बाहेर गेलो आपण जापनीज लोक.
आणि इथला दृश्य आपण बघू शकतात.
हो, बरोबर आहे का? fitness डिपार्टमेंट बघतो ना त्यांचा ते काय ते काय आपल्या तिकडे कंट्री का पैसे मिळाले मला. हो.
त्याचसोबत कालच पाऊस देखील येऊन गेला असल्या कारणाने वातावरण खूपच सुंदर दिसत आहे.
हो, अरे तो खाली राहून गेला यार, खाली राहून गेला तिकडं. त्यांचा मोस्ट ऑफ बाहेर राहते चार पाच टूर, चार पाच तेवीस टोटल तेवीस टूर झाले. बरं का सर, जपानवाले आहेत ना, त्यांच्या पॅरामीटरमध्ये जर मसल करा.
भरत कोळी. आज आपण आलो आहोत धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील सातपुडा डोंगर रांगेत. आज खरं तर तेवीस जून हा olympic दिवस आहे. आज बऱ्याचशा ठिकाणी आज शाळेला सुट्टी असल्या कारणाने आणि महाविद्यालयाला पण सुट्टी असल्या कारणाने आपण सातपुडा डोंगर रांगेत आलो आहोत आणि हा एक आगळा वेगळा olympic दिवस आपण या ठिकाणी साजरा क- करत आहोत. आता माझ्यासोबत शिरपूर मॅरेथॉनचे बरेच सदस्य आहेत, त्याचबरोबर विविध शाळेतील क्रीडा शिक्षक आहेत आणि आपले राज्य राष्ट्रीय पातळीवरचे पदक विजेते या ठिकाणी खेळाडू आहेत. एक मिशन olympic संकल्पना घेऊन आणि olympic दिनाचं औचित्य साधून हा सातपुडा डोंगर रांगे रांगेत आपण हा olympic रिंग पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करत आहोत आणि एक आगळा वेगळा असा olympic दिवस साजरा करणार आहोत. olympic ला खूप मोठा इतिहास आहे. इसवी सन सातशे शहात्तर पासून हा एक इतिहास आहे. रोमानांच्या आक्रमणामुळे ग्रीसमध्ये एक स्पेन, स्पार्टा असे विविध देश आलटापालटा झाले आणि तिथून olympic जे प्राचीन olympic होतं ते उद्ध्वस्त झाले. पण एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली तेवीस जूनला एक समिती डी कुबर्डिन यांनी स्थापन केली आणि त्या समितीच्या अहवालानुसार अठराशे शहाण्णवला आधुनिक olympic ची सुरुवात झाली आणि त्या आधुनिक olympic पासून आत्तापर्यंत अनेक olympic झाले. त्यात अनेक देशांनी गाजवा वाजवा करत एक जल्लोष विजय साजरा केला. आपण भा भारत देखील या olympic कुठंतरी दिसतो आणि नक्कीच टोकियोच्या जपानमध्ये नीरज चोप्राच्या निमित्ताने एक ॲथलेटिक्समध्ये ज्याला खेळांचा राजा म्हटला जातो त्या ॲथलेटिक्स खेळामध्ये जॅवलिनमध्ये एक सुवर्णपदक घेत एक आपल्या भारत देशात एक नवी संकल्पना त्याने तयार केली आणि संपूर्ण भारत देशामध्ये खेड्यापाड्यात सुद्धा olympic ची चळवळ उभी राहिली आहे आणि ही चळवळ घेऊन आज आम्ही olympic दिवस साजरा कर करत आहोत. नक्कीच आपल्या शिरपूर तालुक्यातील अनेक खेळाडू विविध खेळ olympic पर्यंत जातील हे मिशन olympic चं ध्येय घेऊन हा आम्ही आगळा वेगळा कार्यक्रम साजरा करणार आहोत. आपल्यासोबत आयुर् बोराडी आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कोल्हे सर या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर माजी सैनिक बोरसे सर या ठिकाणी आहेत. एस पी डी एम कॉलेजचे क्रीडा संचालक डॉक्टर एल के प्रताडे सर आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद पदे परिषदेचे शिक्षक योगेश पाटील सर या ठिकाणी आहेत. धुळे जिल्हा boxing संघटनेचे सचिव मयूर बोरसे सर या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर boxing प्रशिक्षक विजेंद्र जाधव, त्याचबरोबर कबड्डी प्रशिक्षक हेमंत सिरसाट, स्वातंत्र्य फायनान्सचे आपले मित्र तथा तांत्रिक अधिकारी ऋषिकेश आयरे या ठिकाणी आहेत. तरी मी आणि त्या विविध खेळातील आपले या ठिकाणी पदक विजेते खेळाडू आहेत. मी प्राचार्य सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या olympic चिन्ह प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावं.
या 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 कोल्हे सर या.
olympic रिंगचं पूजन ना असं.
हा, माचीस पण तिथंच दिली सध्या आपण.
हा
माचीस पण याच्यातच दिली. हा.
शकतो. सरांकडे जा, योगेश पाटील सरांकडे.
नाही, घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
सर या सर.
बोल बजरंग
बली की जय.
या olympic मध्ये देशाला पदक मिळो ही सर्वांची आशा आहे आणि मिळून आपल्या आपल्या प्रथमेश त्याला त्याला भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
प्रथमेश इथं सेंटर.
नमस्कार. आज तेवीस जून संपूर्ण जगामध्ये जागतिक olympic दिवस म्हणून क्रीडा क्षेत्रामध्ये आणि विविध ठिकाणी या ठिकाणी साजरा केला जातो. Get together with come peace and unity, सर्वांनी एकत्र यायचं, शांतता आणि एकतेकरिता हा या olympic दिवसाचा एक मोटो आहे. खेळाच्या माध्यमातून शांतता आणि एकता निर्माण करणे. जेव्हा खेळ खेळत असतो एखादा खेळाडू अथवा एखादा व्यक्ती, तेव्हा खेळाच्या माध्यमातून त्याचं तंदुरुस्ती, त्याची शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक तंदुरुस्ती याची डेव्हलपमेंट होते. आणि याच्याच माध्यमातून जेव्हा एखादी व्यक्ती शारीरिक मानसिक तंदुरुस्त असते तेव्हाच तो या समाजामध्ये, या जगामध्ये एकता आणि शांतता प्रस्थापित करू शकतो. हा एक सर्वसाधारण नियम आहे. तोच नियम धरून olympic दिवसाच्या धर्तीवर हा दिवस आणि हा मोटो साजरा केला जातो. आज या सातपुडाच्या पर्वतरांगेमध्ये या शिरपूरसारख्या एकदम आदिवासी तालुक्यातील हे सर्व मेडल प्राप्त खेळाडू, सर्व एक क्रीडा क्षेत्रासाठी झटणारे हे सर्व या ठिकाणी आलेले व्यक्तिमत्व, या सर्वांचं प्रथमतः या olympic दिनी या क्षणी मी या ठिकाणी सर्वांचं शुभेच्छा देऊन सर्वांना या ठिकाणी स्वागत करतो. आणि विशेष म्हणजे कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे आमचा खेळाडू, ज्यांना अखिल भारतीय आंतरविद्यापीठ मैदानी स्पर्धेमध्ये ज्यांनी आठशे मीटर या खेळामध्ये विद्यापीठाला मेडल मिळवून दिलं, तसेच खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा विद्यापीठाला मेडल मिळवून दिलं, तो प्रथमेश देवरे सोनगिरी या महाविद्यालयातील हा खेळाडू आता तो पंचकुला हरियाणा या ठिकाणी होणाऱ्या olympic पात्रतेसाठी पात्र झाला असं olympic पात्रता फेरीसाठी त्या ठिकाणी तो आपलं कौशल्य पणास लावणार आहे. त्याला सर्व त्याला प्रथमेश देवरेला आमच्या सर्व या खेळाडूंकडून, सर्व या क्रीडा क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तीकडून खूप खूप शुभेच्छा. त्याला कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर दिनेश पाटील सर आणि सर्व उप आमचे क्रीडा क्षेत्रात काम करणारे सर्व क्रीडा संचालक आणि विद्यापीठ प्रशासन या सर्वांकडून प्रथमेश देवरेला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. त्यांना चांगलं त्या ठिकाणी आपलं कार्यकौशल दाखवून त्या ठिकाणी ऑलिम्पिकसाठी पा पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरावं अशी या ठिकाणी olympic दिनी आम्ही सर्वांकडून या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी साजरा झाला आणि सर्व खेळाडू आणि मान्यवर आलेत, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी मयूर बोरसे, धुळे जिल्हा boxing संघटनेकडून जागतिक olympic दिनानिमित्त खूप खूप सर्वांना शुभेच्छा व धुळे जिल्ह्यातील सोनगिरी येथील महाविद्यालयातील प्रथमेश देवरे पॅरिस ऑलिम्पिकसाठी त्याची निवड पात्रतेसाठी निवड झाली आहे आठशे मीटरसाठी. त्यांनी नक्कीच olympic पॅरिससाठी निवड व्हावी अशी धुळे जिल्ह्यातून शिरपूर तालुक्यातून सगळ्या क्रीडाप्रेमींकडून खूप खूप शुभेच्छा. Best of luck Prathamesh Deore.
Me doctor L K Pratale, शारीरिक शिक्षण संचालक, एस पी डी एम कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय शिरपूर. आज तेवीस जून दोन हजार चोवीस olympic दिवस. या दिवसाच्या सर्व क्रीडाप्रेमी, क्रीडा संघटक, क्रीडा मार्गदर्शक आणि क्रीडा खेळाडू या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. विशेष अभिमानाची गोष्ट म्हणजे आमच्या या सातपुड्याच्या पर्वतरांगेतील आणि आमच्या धुळे जिल्ह्यातील प्रथमेश देवरे हा भारतातून पंचकुला हरियाणा या ठिकाणी होणाऱ्या olympic पात्रतेसाठी तो सहभाग नोंदवत आहे. त्याला या olympic दिनी आम्ही खूप खूप शुभेच्छा. त्यानं खूप त्या ठिकाणी चांगलं आपलं कौशल्य दाखवून या धुळे जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी त्यांनी नामोल्लेखित करावं. शुभेच्छा खूप खूप.
olympic दिनाच्या आज सगळ्यांना शुभेच्छा. olympic दिनानिमित्त आपण जवळपास सगळेजण एक हेल्थसाठी एक असा प्रण घेऊ शकतो की दररोज मी काहीतरी एक अर्ध्या तासाची ॲक्टिव्हिटी रोज करेल, जेणेकरून माझं हृदय आणि मेंदू आणि जेणेकरून हृदय आणि मेंदूचा समन्वय साधून आपलं मन आणि शरीरसुद्धा चांगलं राहील. यासाठी आपण आज एक अशी प्रतिज्ञा घेऊयात आणि पुन्हा एकदा सगळ्यांना तेवीस जून olympic जागतिक दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा.